काही लोक हे जगतात ते फक्त दुसऱ्यांसाठीच. महाराष्ट्रातही झालेत असे असामान्य लोक. काय आहे त्यांची कर्म कहाणी? का झाले असतील ते इतके लोकप्रिय? ना कोणता फेम, ना कोणत्या राजकीय पार्श्वभूमी, तरीही ते महाराष्ट्र घडवण्यासाठी कायम लक्षात राहतील. अशाच एका लोकप्रिय नेत्याची कथा पाहणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. गडचिरोलीहून तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावरील एका खेडेगावातील शाळेचं उद्घाटन ऐन पावसाळ्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ठेवण्यात आलं होतं. हे व्यक्ती यासाठी अर्ध्या रात्री गडचिरोलीत दाखल झाले होते. रस्ते कच्चे असल्याने सकाळपर्यंत सगळा चिखल झाला होता. चिखलातून जाणं अवघड झालं. आता जाता येणार नाही हे तेथील अधिकारी त्यांना समजावून सांगू लागले. तेव्हा त्यांना उत्तर देताना ते शांतपणे म्हणाले, अहो त्या गावात हजारो माणसे आपल्या भेटीसाठी आली असणार. तुम्हाला या चिखलातून जाणं अवघड वाटत असेल आणि ज्यांना जायचं नसेल त्यांनी इथेच थांबा, मला अशा प्रवासाची सवय आहे. आणि असं म्हणत बारा किलोमीटर अंतर पायी चालून गावकऱ्यांना ते भेटले. असे हे सामान्यात वावरणारे असामान्य मुख्यमंत्री हे आहेत तरी कोण? तर त्यांचं नाव आहे Marotrao kannamwar, संयुक्त महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री. वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट असा एक वर्षाचा काळ त्यांनी गाजवला. आता ते मुख्यमंत्री झाले तरी कसे तेही पाहूया. तर एकोणीसशे बासष्ट दरम्यान भारत चीन युद्ध झालं. या दरम्यानची भारताची सुरक्षा व्यवस्था अपुरी पडल्याने भारतीय जनता झाली होती केंद्र सरकारवर नाराज. आता करायचं काय? तर तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना केंद्रीय मंत्रालयात सुरक्षा मंत्री होण्यासाठी बोलवलं. त्यावेळी देशाची गरज पाहता ते होते महत्वाचं. आता महाराष्ट्र झाला मुख्यमंत्र्यांविना, राज्याचा कारभार चालवणार कोण हा मोठा प्रश्न. तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी विदर्भाचे तेव्हाचे असणारे आघाडीचे नेते Marotrao kannamwar यांचं नाव सुचवलं आणि ते निवडणूक पूर्व मुख्यमंत्री झाले. आता मारोतरावच का? तर चंद्रपूर जिल्ह्यातील सावली विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे राजकारणी. हालाकी दिवस काढल्याने परिस्थिती, समाज यांची त्यांना जाण. घरोघरी वृत्तपत्र विकणारे, रेल्वे तिकीट तपासणीस म्हणून काम करणारे हे नागपूरचे अध्यक्ष झाले. यशवंतरावांना हेच राज्य व्यवस्थित सांभाळतील ही खात्रीच आणि तसंही झालं. कृष्णा गोदावरी पाणी वाटपात महाराष्ट्रावर अन्याय झालाय हे सर्वप्रथम कन्नमवार यांनीच केंद्रापर्यंत पोहोचवलं होतं. महाराष्ट्रात श्रमदान सप्ताहाची सुरुवात यांच्याच कारकिर्दीत झाली. भाषा संचालनालयाची निर्मिती यांच्याच कारकिर्दीत करण्यात आली होती. एकोणीसशे बासष्ट साली कोकण रेल्वे मार्गाचे काम शिष्टमंडळामार्फत केंद्रात नेण्याचं काम आणि शिष्टमंडळाचा सर्वे याचं सर्व नेतृत्व कन्नमवार यांनीच केलं होतं. आजची झालेली औद्योगिक क्रांती घडवून आणणाऱ्या वाशी येथील खाडी पुलाची कल्पना ही कन्नमवारांचीच देण आहे. ओझरचा मिग विमान कारखाना, वरणगाव, भंडारा व भद्रावती येथे संरक्षण साहित्य उत्पादनाचे कारखाने त्यांच्या अचूक प्रयत्नांमुळे महाराष्ट्रात आले. चीनी आक्रमणाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातले वातावरण राष्ट्रीय प्रवृत्तीने भरून टाकण्यात त्यांचा मोठा वाटा होता. एकोणीसशे बासष्टच्या युद्धादरम्यानच्या संरक्षण निधीसाठी पुढाकार घेत सात कोटी एक्याण्णव लाख पंचावन्न हजार रुपये निधी जमा करून त्यांनी पंतप्रधानांकडे सुपूर्द केला होता.
हा निधी गोळा करण्यासाठी ते क्रिकेटही खेळले होते. त्यांना मुख्यमंत्रीपद देणं ही महाराष्ट्रातली मराठी राजकारणाची तेव्हाची गरज होती. मारोतरावांना दादासाहेब म्हणायचे. भारत चीन युद्धादरम्यानच्या त्यांच्या विनंतीनुसार चंद्रपूर जिल्ह्याने महाराष्ट्रात मुंबईनंतर सर्वाधिक सोनं गोळा केलं होतं. मुंबई महानगरपालिकेतील कामगारांचा एक मोठा संप कन्नमवारांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीत झाला होता. आता तुम्हाला हे माहिती आहे का की कन्नमवारांनी त्यांच्या पदाचा कधीही फायदा घेतला नाही. कन्नमवारांची पत्नी त्यांच्या राहत्या घरात खानावळ चालवायची. राज्याचा एक पैही त्यांनी कधी स्वतःच्या खिशात टाकला नाही. अशा लोकनेत्यावर विरोधकांनी नाही तर थेट काळानेच घाला घातला. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ला मुख्यमंत्री पदावर असताना त्यांचं निधन झालं. अवघं एकच वर्ष मुख्यमंत्री होते, पण त्यांच्या कारकिर्दीत महाराष्ट्र घडला. ते जर असते तर त्यांनी महाराष्ट्राची उत्तरोत्तर प्रगती केली असती हे मात्र नक्की. मुळात त्यांना माणसांची जाण होती. आयुष्यभर सामान्य माणसात राहूनच त्यांनी कार्य केलं. आता त्यांची खासियत काय, तर एकदा का ते सभेसमोर बोलायला उभे राहिले की त्यांना काळाचं आणि जागेचं भानच नसायचं. सभेत बोलताना ते पुढे पुढे सरकायचे आणि मंचाच्या काठावर येऊन ठेपले की त्यांना मागे ओढायला लागायचं. आता त्या काळात पक्षाला माईकचा खर्च काही परवडायचा नाही, त्यामुळे मोठ्या मोठ्याने बोलावं लागायचं. कन्नमवार त्या भाषणात अगदी हरवून जायचे. एका नेत्याने तर हेही सुचवलं होतं की त्यांच्या कमरेला दोरी बांधायची आणि ते पुढे पुढे गेले की ती खेचायची, आणि हे कृतीतही घडलं. आता कन्नमवार हे बंधन थोडीच पाळणार आहेत. नेते दोरी खेचत राहिले आणि मारोतराव पुढे सरकत राहिले. तर असा हा लोकनेता जो कायम जगला ते दुसऱ्यांसाठीच. राज्याचं नेतृत्व केलं ते वर्षभरच, पण लक्षात राहिले ते आयुष्यभरासाठी. कन्नमवारांच्या या स्वभावाबाबत आणि त्यांच्या कारकिर्दीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.